द्राक्षबागेच्या कर्जाच्या तगाद्यामुळे आत्महत्या, मिरज ग्रामीण पोलिसांनी दोघांविरुद्ध गुन्हा दाखल. मिरज तालुक्यातील सोनी येथे द्राक्षबागेसाठी घेतलेल्या कर्जाच्या तगाद्याला कंटाळून वर्षभरापूर्वी एकाने आत्महत्या केल्याची घटना घडली होती. या प्रकरणी कर्जाच्या परतफेडीसाठी तगादा लावून आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी मिरज ग्रामीण पोलिसांनी दोघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.
आता एक रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त एक रुपयात. Boys pant shirts, lower, kurti एक रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त एक रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त सव्वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
राजाराम हनुमंत जगताप यांनी वर्षभरापूर्वी आत्महत्या केली असून त्यांच्या आई अलका हनुमंत जगताप वय वर्ष अठ्ठेचाळीस राहणार सोनी तालुका मिरज यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. मिरज ग्रामीण पोलिसांनी परशुराम यमनाप्पा यमगर, जितेंद्र यमगर दोघे राहणार रेणुका कार्यालयाजवळ सोनी तालुका मिरज या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पोलिसात दिलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे की परशुराम यमगर यांनी मयत राजाराम जगताप यांना द्राक्ष बागेसाठी सोनी विकास सोसायटीतून सन दोन हजार एकवीसमध्ये दोन लाख चाळीस हजार रुपये कर्ज काढून दिले होते. मार्च महिन्यापासून आम्ही तुला कर्ज काढून दिला आहे. सदर कर्जामुळे आमच्या घरात भांडणे सुरू आहेत. तू कर्ज लवकर फेड असा तगादा त्यांनी मयत राजाराम जगताप यांच्याकडे लावला होता. त्यास कंटाळून जगताप यांनी वर्षभरापूर्वी गळफास लावून घेऊन आत्महत्या केली. जगताप यांना आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी मिरज ग्रामीण पोलिसांनी वरील दोघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. तपासाअंती हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.